अडको news Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसराच्या जवळ असलेलं एक छोटंसं गाव म्हणजे गुंडेगाव, या गुंडेगाव या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी अखंड दत्तनाम चातुर्मास सांगता व कलशारोहण सोहळा श्री दत्त मंदिर गुंडेगाव या ठिकाणी आयोजित केला होता. आज या ठिकाणी 7 दिवसापासून या ठिकाणी सप्ताह चालू होता आणि त्याची आज सांगता कलशारोहण सोहळा श्री दत्त मंदिरचा कलशारोहण सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला. या ठिकाणी श्री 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 1008 श्री महंत मधुसूदनजी भारती महाराज श्री दत्त शिखर माहूरगड यांच्या कृपा आशीर्वादाने व श्री संत शिरोमणी सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज व परलोकी मोक्षवासी संत शिरोमणी गुरुमूर्ती परमपूज्य आनंदगिरी महाराज व गुरु जयगिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने दिनांक 4 डिसेंबर बुधवार रोजी गुंडेगाव या ठिकाणी हा सप्ताह सुरुवात झाली होती आणि आज 10 डिसेंबर मंगळवार रोजी या सप्त्याचा सोहळा या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी पार पडलेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण समगीर महाराज आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतात. महाराज, काय सांगणार आपण आजच्या कार्यक्रमात?
सद्गुरु महाराज की जय. आज या ठिकाणी अखंड चातुर्मास समाप्ती निमित्ताने श्री दत्त मंदिर कलशारोहण या दत्त मंदिराचे जीर्णोद्धार म्हणजे नवीन काम पूर्ण झालेलं आहे. दत्त महाराजाची मूर्ती स्थापना झालेली आहे गेल्या वर्षी 2 वर्षाखाली व आता तिसऱ्या वर्षी दत्त महाराजाच्या कळसाचं सुद्धा काम झालेलं आहे. आणि त्यानिमित्ताने आम्ही 7 दिवसाचा सप्ताह नेमिला आणि त्या 7 दिवसाच्या सप्त्यामध्ये बाळगिरी महाराज म्हणतात की बा नाम अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दिलेलं आहे आणि त्यानुसार बाळगिरी महाराजाच्या आशीर्वादानं गुरु महाराज बाळब्रह्मचारी वैरागी महाराज, गुरु जयगिरी महाराज, गुरु आनंदगिरी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडत आहे. आज 7 दिवसापासून गुंडेगाव तालुका ताजी नांदेड या गावामध्ये अखंड दत्तनाम 4 महिने चातुर्मासापासून सांगतीच्या निमित्ताने 7 दिवस आपण दररोज जेवण होतं, 2 टाईम महापूजा होती, बाळक्रीडा पोती होती आणि त्याच निमित्ताने आज आपल्या सर्व बायलेक्याचा समूह जमलेला आहे. सर्वांच्या आनंदात आज सकाळपासून पालखी निघालेली आहे, सर्व साधू संत मंडळी आलेली आहेत आणि त्या सर्वांचे चांगल्या प्रकारचे चांगल्या प्रकारचं नियोजन झालेलं आहे. आता सर्वांच्या पंक्ती बसलेल्या आहेत. याचप्रमाणे संध्याकाळी ठीक 4 वाजता आता सव्वाखंडी तांदळाची महापूजा आयोजित करण्यात आलेली आहे. रात्रभर महापूजा राहील. सर्व काही साधू संत महंत मंडळी येणार आहेत आणखीन व पहाटे काकडा आरती होईल. त्याचप्रमाणे अशा प्रकारे कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि अशा प्रकारे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व भक्त मंडळी भरपूर आलेले आहेत. सर्व गुरु महाराजांच्या नावाचा जयघोष करून अन्न प्राशन करीत आहेत.
आपण सकाळीपासून पाहिलात या ठिकाणी गुंडेगाव असेल, आजूबाजूच्या परिसरातले भाविक देखील या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी या कळशारोहणाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. महाराज, काय सांगणार आहात आपण या?
आज श्री संत सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने आणि श्री श्री संत महंत मधुसूदनजी भारती महाराज दत्त शिखर माहूरगड यांच्या कृपाआशीर्वादाने परमपूज्य श्री संत गुरुवर्य जयगिरी महाराज यांच्या प्रेरणेने आज या मौजे गुंडेगाव, तालुका जिल्हा नांदेड या ठिकाणी अखंड दत्तनाम चातुर्मास दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चालू आहे आणि या दत्तनामाच्या गजरामध्ये मौजे गुंडेगाव येथे दत्त मंदिराची स्थापना झालेली आहे. आज या दत्त मंदिराच्या कलशारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी पूर्णत्वास झालेला आहे. त्यानिमित्ताने समस्त गावकऱ्यांच्या वतीने, सर्व बायलेकींच्या वतीने, माता भगिनींच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. त्यानिमित्ताने संध्याकाळी आनंददत्त सव्वाखंडी तांदूळाची महापूजा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्यानंतर पहाटे सकाळी ठीक 5 वाजता चातुर्मासाची सांगता काकडा आरतीने होईल. याच महापूजेवर बाहेरगावून येणारे बरेचसे साधू संत मंत्र ऋषीमुनी या ठिकाणी उपस्थित राहतील आणि आजचा खरोखर असा सुंदर कार्यक्रम सर्व गावकऱ्यांच्या वतीने, प्रतिष्ठित नागरिकांच्या वतीने, सर्व नवयुवक तरुण तरफदार यांच्या सर्वांच्या सहकार्याने सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. खरोखर दत्त महाराज त्यांना खूप खूप आशीर्वाद लाभो ही दत्त प्रभूचरणी प्रार्थना करतो. सद्गुरू महाराज की जय.
या गुंडेगाव येथील या सप्त्याचे आयोजन श्री संत समगिरी गुरु जयगिरीजी महाराज व श्री संत बालयोगी दत्तगिरी गुरु आनंदगिरी महाराज व श्री संत अवधूतगिरी गुरु जयगिरी गिरी महाराज व श्री संत गिरिरंजन गिरी गुरु समगीर गिरी महाराज यांच्या आयोजनातून हा कार्यक्रम अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानिमित्त या ठिकाणी जय भारत माता सेवा समितीचे राष्ट्रीय सचिव दासराव हंबर्डे देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. ते गावकरी आहेत, त्यामुळे गावकऱ्यांशी देखील आपण चर्चा करत आहोत. काय
संत परमपूज्य समगीरजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने, बाळगीर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने, समगीर महाराजांच्या नियोजनातून हा 30 ते 40 गावामध्ये त्यांचं अखंड हरिनाम सप्ताह कार्यक्रम चालू आहे. पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये बाळगीर महाराजांच्या कृपाआशीर्वादाने दत्तनामाचा जय जयकार होत आहे आणि त्याचाच भाग म्हणून आज गुंडेगाव या ठिकाणी दत्त मंदिराच्या कलशारोहणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये सर्व गावकरी, तरुण मंडळी, सर्व आजूबाजूच्या परिसरातील सर्व जनतेचा याच्यामध्ये मोठा सहभाग आहे आणि या कार्यक्रमाला गावातील सर्व बायलेकी पूर्ण जिल्ह्यातून जिथे जिथं आमचं गावातलं त्यांचं माहेर आहे गुंडेगावशी, त्या ठिकाणच्या सर्व बायलेकी आज या कलशारोहणाच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांचा कृपा आशीर्वाद या गावावर आहे बायलेकीचा. ह्याच खऱ्या भारतमाता आहेत आणि या भारतमाता महिला भगिनींचं आमच्या सर्व गावकऱ्याच्या वतीनं त्यांचं सर्वांचं स्वागत करण्यात येत आहे. समगीर महाराजांच्या उपस्थितीमध्ये त्यांना सर्व बायलेकींना आहेर म्हणून दत्त महाराजांची मूर्ती, साडी चोळी हा कार्यक्रम झालेला आहे. 7 दिवस झाला गावामध्ये अखंड हा दत्तनामाचा जय जयकार चालू आहे आणि एक असे अतिशय पवित्र असं वातावरण या पंचक्रोशीमध्ये समगीर बापूच्या सानिध्यामुळे या ठिकाणी दत्तनामाचा जय जयकार होत आहे. संत बापूजीचं फार मोठे योगदान आमच्या गावावर आहे. सर्वांना शिस्त लावण्याचं, दत्तनामात अध्यात्मामध्ये गावाकडे ओढण्याचं सर्वात श्रेष्ठ काम समगीर बापूंनी केलेलं आहे. अशीच कृपा त्यांची आमच्या गावावर राहावं अशी या दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. सर्व तरुण मंडळीचं, गावकऱ्याचं, इथं आलेल्या सर्व भावी भक्तांचं आणि आलेल्या इतर सर्व साधू संतांचं आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करतो. सर्व माता भगिनींचं या आमच्या गावामध्ये आपण येऊन उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढेल. सर्व बायलेकींचं मी मनापासून स्वागत करतो सर्वांचं आणि बापूंना पुन्हा विनंती करतो की दत्त महाराजांची कृपा अशीच राहू द्या आणि भावी पिढी आमची गावाची एक व्यसनमुक्त व्हावं, एक गाव चांगलं आदर्श व्हावं अशी मी त्यांच्याकडून आज या गुरुचरणी प्रार्थना करतो. मला निश्चित खात्री आहे की या दत्तकृपाचा आशीर्वाद होऊन या ठिकाणी गाव व्यसनमुक्त होईल आणि एक आदर्श गाव आणि अध्यात्मातलं एक पुढारलेलं गाव, जसं इतर बाबीमध्ये राष्ट्रीय लेवलला गेलेलं गाव, त्याचप्रमाणे अध्यात्मामध्ये हे तरुण मंडळी, गावकरी मंडळी पुन्हा एकदा अग्रेसर होईल असा दत्तप्रभूच्या चरणी प्रार्थना करतो आणि समगीर महाराज दत्तबापूच्या चरणी, सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि सर्वजण आपण उपस्थित, आपण ज्येष्ठ पत्रकार संजीवजी, तुम्ही पण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात. बँडवाले, भजनवाले, आचार्य मामा यांनी स्वादिष्ट जेवण आमच्या या माता भगिनींना सर्वांना जेवण घातलेलं आहे. त्याबद्दल सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि बापूंच्या चरणी नतमस्तक होऊन हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे सांगता झाली असं मी या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.
या ठिकाणी अखंड दत्तनाम चातुर्मास सांगता व कलशारोहण सोहळा श्री दत्त मंदिर गुंडेगाव या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.